कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे वेलस्पन फाउंडेशन हेल्थ अँड नॉलेज सिल्लोड कन्नड फाउंडेशनच्या वतीने शेतकऱ्यांना शेतीविषयक मका, कापूस या पिकांवर येणाऱ्या समस्या, आजारांचा प्रादुर्भाव याविषयी मार्गदर्शन करण्यात आले.
वेलस्पन फाउंडेशन हेल्थ अँड नॉलेजच्या वतीनं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच पिकांवर आलेला रोगांचा प्रादुर्भाव कशा पद्धतीने नियंत्रणात आणायचा, यावर कशा प्रकारे प्रतिबंध घालायचा या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. या फाउंडेशनच्या वतीनं शेतकऱ्यांना चिंच, जांभूळ, उंबर, लिंबू, शिसम, कारंजी, सीताफळ, रामफळ अशा पन्नास फळझाडांचे वाटप करण्यात आले. या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयामध्ये देखील या फाउंडेशनच्या वतीनं विविध फळझाडांची पर्यावरण पूरक झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी उद्योजक तथा समाजसेवक मनोज पवार यांच्या हस्ते आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व याविषयी माहिती देखील देण्यात आली. यावेळी आजी माजी सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, शेतकरी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.